चला मुलांनो, आपण आज पुन्हा एक ते शंभर या संख्येमध्ये प्रत्येक अंक किती वेळा आला म्हणजे अंकांची वारंवारिता पाहणार आहोत. वारंवारिता म्हणजे काय? तो अंक पुन्हा पुन्हा येणे. मग आता अंक कोणते आहेत तुम्हाला माहिती? एक ते नऊ हे अंक आणि शून्य एक ते शंभरमध्ये किती वेळा आले हे आपल्याला ह्या तासातून पाहायचंय पहा. आता तुम्ही जर विचार केला तर शून्य हा अंक किती वेळा आलाय तो बघूया पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. शंभरमध्ये दोन शून्य आले म्हणजे शून्य हा अंक किती वेळा आलाय? अकरा वेळा आलाय. किती वेळा आलाय? अकरा वेळा आला. आता पुढचा अंक एक. एक किती वेळा आला ते बघायचं आता आपल्याला. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि हा एक एकवीस. किती वेळा आलाय? एकवीस. हा अंक किती वेळा आलाय? एक हा अंक एकवीस वेळा आलाय पहा. आता दोन बघूया आपण. दोन किती वेळा आले ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. किती वेळा आले? वीस वेळा आले. म्हणजे ही जी दोनची लाईन आहे त्याच्यात नऊ वेळा, जी आडवी लाईन आहे त्याच्यात पहा किती वेळा आले ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा आणि हे नऊ किती झाले? वीस. म्हणजे असे प्रत्येक अंक आपल्याला मोजून पाहायचा आहे. आता तीन बघूया. एक, त्याच्यानंतर दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि ही उभी लाईन. त्याच्यापेक्षा मोजताना कसं मोजायचंय? आडवी लाईन आणि उभी लाईन. आता आडव्या लाईनमध्ये तीन किती वेळा आहेत पहा. असा गोंधळ होतो असं जर लाईनशीर मोजायला गेलं तर. मग काय करायचं? आडवी लाईन बघायची तीनची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. आणि तीनची उभी लाईन बघा. अकरा नंतर पहा बारा, तेरा हे काउंट केलेले आहेत आपण. चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस आणि हा एक वीस. म्हणजे किती वेळा झाले? वीस वेळा. चारचंही तसंच पाहूया. चारची आडवी लाईन बघायची.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. आडव्या लाईनमध्ये किती वेळा आले? अकरा वेळा. त्याच्यानंतर उभी लाईन बघा. आता हा आपण मोजलेला आहे, हा धरायचा नाही. अकरा नंतर पहा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि हा वीस. म्हणजे दोन पासून जर नऊ पर्यंत बघितलं तुम्ही तर प्रत्येक अंक किती वेळा येईल? वीस वेळा येतोय पहा. म्हणजे एवढी सारणी जर लक्षात ठेवली ना तर यावर कोणताही जरी प्रश्न आला तर तुम्ही सोडवू शकता. पहा शून्य अकरा वेळा, एक एकवीस वेळा आणि दोन ते नऊ पर्यंतचे अंक हे वीस वेळा येतात. पहा आपण आता मधला एखादा अंक पाहूया मोजून. आठ, आठची लाईन बघूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. हे अकरा वेळा येतात कारण प्रत्येक अंक एकदा तरी डबल येतोय. पहा अकरा वेळा झाली. उभी लाईन बघूया. बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा हे मोजलेले आहेत आपण. एकोणीस आणि हा वीस. म्हणजे दोन पासून नऊ पर्यंत प्रत्येक अंक किती वेळा आलाय? वीस वेळा आलाय. किती वेळा आलाय? वीस वेळा. आणि हे तुम्ही स्वतः खात्री करायची. पहा उजळणी किंवा बालमित्र अंकल्पी असते आपली, त्यामध्ये एक ते शंभर अंक दिलेले असतात किंवा आपण पाटीवर अंक लिहून काढूयात आणि त्यावर प्रत्येक अंक किती वेळा आला हे बघायचं आणि याची खात्री करून घ्यायची आहे बरोबर आहे की नाही. एवढं एक लक्षात ठेवलं की यावर कोणताही प्रश्न आला तरी तुम्हाला तो सोडवता येतो. आता कधी कधी काय होतं, काय प्रश्न विचारतात की दोन अंकी संख्येमध्ये दोन अंकी संख्येमध्ये शून्य किती वेळा आला किंवा एक अंकी संख्येमध्ये दोन किती वेळा आला. तर एक अंकी संख्या इथपर्यंत आहे, दोन किती वेळा आला? एकच वेळा आलाय. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न याच्यावर तुम्हाला विचारले जातात. चला मुलांनो, आपण आता एक ते शंभर वरचे काही प्रश्न पाहूया. बघा, एक ते शंभर मध्ये दशक व एकक समान असणाऱ्या संख्या किती? काय प्रश्न विचारलाय तुम्हाला? दशक आणि एकक समान असणाऱ्या संख्या किती? किंवा ह्या संख्याऐवजी दोन अंकी संख्या असा सुद्धा शब्दप्रयोग असतो. पहा, एक ते शंभर मध्ये दशक व एकक समान असणाऱ्या दोन अंकी संख्या किती? दशक आणि एकक समान म्हणजे अकराच्या पटीतल्या संख्या लिहायच्या. असा जर प्रश्न आला तर अकराच्या पटीतील संख्या लिहायच्या पहा. आणि ते आपल्याला माहिती असतात. पहा अकराच्या पटीतल्या कोणत्या? पहा अकरा, बावीस, तेहतीस, चव्वेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, सत्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी आणि नव्याण्णव. पहा किती संख्या आल्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. किती संख्या आल्या? हे आपलं उत्तर आहे. पहा एक ते शंभर मध्ये दशक आणि एकक समान असणारे संख्या किती? नऊ. आणि हे पक्क लक्षातच ठेवायचे. पहा हे आपण लक्षातच ठेवायचं पहा. तसाच प्रश्न इथं तसाही येऊ शकतो पहा की एक ते शंभर मध्ये शून्य असणाऱ्या संख्या किती? एक ते शंभर मध्ये शून्य असणाऱ्या संख्या किती? शून्य असणाऱ्या संख्या तुम्ही पटकन काय तुमच्या लक्षात असतं पहा की शून्य अस शून्य किती वेळा येतो? अकरा वेळा येतो. मग आपण लगेच नजर चुकीने अकरा लिहून टाकतो, कारण पर्यायात तो अंक असतो अकरा, दहा, वीस, नऊ अशा पद्धतीने. मग आता दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर ह्या सुद्धा संख्या किती आहेत? दहाच आहेत. किती आहेत? दहा आहेत पहा. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर. एकूण किती संख्या झाल्या पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. इथे शंभरामध्ये दोन शून्य आलेले आहेत, म्हणून एक ते शंभर मध्ये शून्य किती येतात? अकरा. पण आपल्याला प्रश्न काय विचारला? शून्य असणाऱ्या संख्या किती, म्हणजे त्या किती येतात? दहा. आणि दशक आणि एकक समान असणाऱ्या संख्या किती येतात? नऊ. हे तुम्ही पक्क लक्षात ठेवायचे पहा. आता तुमच्यासाठी एक प्रश्न आहे पहा, तो तुम्ही सोडवायचा आहे आणि कमेंटमध्ये मला त्याचं उत्तर सांगायचं आहे पहा. एक ते पन्नास मध्ये एकक स्थानी तीन असणाऱ्या संख्या किती? एकक स्थानी तीन असणाऱ्या, एक ते पन्नास मध्ये, एक ते पन्नास मध्ये एकक स्थानी तीन असणाऱ्या संख्या किती? दुसरा प्रश्न आहे पहा, एक ते चाळीस मध्ये पाच किती वेळा आला? या दोन्ही प्रश्नाची उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायची. आवडलं ना? लक्षात येत आहे ना तुमच्या काय प्रश्न घेतलेत आपण ते समजतंय ना? समजलं असेल किंवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.